नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. पुन्हा एकदा बघा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा आजची रेसिपी आहे गुलाबजामुन. अतिशय सोप्या पद्धतीने मी केलेली आहेत. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा, एकदम स्पंजी स्पंजी गुलाबजामुन झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, मस्त असे फुगलेले आहेत, एकदम मऊ झालेले आहेत. बघा त्यासाठी मी इथे गुलाबजामची 2 पॅकेट घेतलेले आहेत. बघा कट करून आपल्याला पीठ काढून घ्यायचं आहे एका परातमध्ये. हे पीठ आपल्याला असं हलक्या हाताने एकदम असं सुट्टं सुट्टं करून घ्यायचं आहे. हे पीठ एकदम फडफडीत असं करायचं. ते बघा मी 1 कप दूध घेतलेलं आहे. दुधामध्येच गुलाबजामचं पीठ मळून घ्यायचं. हे बघा आपल्याला पाहिजे तसं थोडं थोडं ॲड करत हे पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम दूध ओतायचं नाही, पातळ होतं पीठ, त्यामुळे असं थोडं थोडं ॲड करत हलक्या हाताने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पूर्णपणे एकजीव करून याचा एक गोळा करून घ्यायचा. हे बघा मी असा छान असा गोळा करून घेतलेला आहे. आता एक 10 मिनटं हे झाकून ठेवायचं बाजूला. तोपर्यंत बघू आपण इकडे पाक करून घेऊया. बघा इथे मी 1 ते 1.5 ग्लास साखर घेतलेली आहे. 1.5 ग्लास साखर म्हटल्यावर पाणी 2 ते 2.5 ग्लास घ्यायचं. 2 ग्लास घेतला तरी बास होते. 2 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे आणि असं हलवत हलवत साखर इकडेपर्यंत 5 मिनटं हलवायचं. 5 ते 10 मिनटं चांगलं उकळून द्यायचं. थोडंसं चिकट होईपर्यंत ठेवायचं. हे बघा आपला पाक तयार आहे इथे. बारीक गॅसवर मी ठेवलेला आहे. तोपर्यंत बघूया आपलं पीठ भिजलेलं आहे. आता छान असं भिजलेलं आहे. बारीक बारीक गोळ्या करून घ्यायच्या आपण आता. बघा असं थोडं थोडं कट करून घ्यायचं, म्हणजे सेम आकाराच्या गोळ्या होतात.
अशा बारीक बारीक गोल एकदम गोळ्या करून घ्यायच्या आहेत. गोळी करताना एकदम गोल झाली पाहिजे, अशी मऊ एकदम, अशा त्याला बारीक बारीक रॅशेस नकोत. मग सर्व गोळ्या करून घेतलेल्या आहेत मी. आता आपण या तळून घेऊयात. तळून घेण्यासाठी मी एका कढईमध्ये आता तेल घेते आणि तेल जरा जास्तच घ्यायचं, गोळी अशी बुडली पाहिजे तेलात एवढं, थोडंसं तेल नाही घ्यायचं. तेल कोमट झालं की गोळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. एकदम कडक होऊन द्यायचं नाही तेल. थोडंसं गरम झालं की त्यात गोळ्या आपण टाकून तळून घ्यायच्या आहेत. जास्त गरम झालं की गोळ्या फुगत नाहीत, त्यामुळे एकदम कोमट तेलामध्ये बारीक गॅसवर गोळ्या तळून घ्यायच्या आहेत. जेवढं तुम्ही मीडियम गॅसवर तळाल तेवढ्या गोळ्या अशा मस्त फुगतात. बघा किती छान फुगलेल्या आहेत. त्यामुळे गुलाबजामच्या अशा गोळ्या तळताना बारीक गॅसवर तळून घ्यायच्या आहेत. अगदी लालसर कलर येईपर्यंत चांगल्या भाजून घ्यायच्या. बघू शकता मस्त अशा फुगून एकदम मोठे झालेले आहेत. असा लालसर कलर आला की आपण या काढून घ्यायच्या. आता बघा अशा मी काढून घेतलेल्या आहेत. आता बघा मस्त भाजून झाले आहेत. आता थोड्या वेळ गार होऊन द्यायच्या. गार झाल्यानंतरच या पाकात टाकायच्या आहेत. असे एक एक करून पाकामध्ये टाकायची. अशा गोळ्या टाकताना गोळ्या नेहमी गार पाहिजेत आणि गरम पाकातच गोळ्या टाकायच्या. 1 ते 2 तासासाठी हे बाजूला झाकून ठेवायचं. बघा 2 तासानंतर एकदम मस्त असे गुलाबजाम झालेले आहेत. बघू शकता तुम्ही एकदम मऊसूद झालेत, चावायची बिलकुलही गरज नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.